प्रेक्षक हो नमस्कार, the state या यूट्यूब चॅनलला तुमचे मनपूर्वक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण विधानसभा निवडणूक दिवाळीनंतर होण्याची शक्यता या विषयावरती विश्लेषण करणार आहोत. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका. Maharashtra विधानसभेच्या निवडणुका कधी जाहीर होणार, Maharashtra त आचारसंहिता कधी लागू होणार या गोष्टीकडं Maharashtra तील जनतेचं लक्ष लागलेलं आहे. परंतु मीडियामध्ये एक नवी चर्चा सध्या सुरू आहे. ती चर्चा म्हणजे विधानसभेच्या निवडणुका ऑक्टोबर महिन्याऐवजी नोव्हेंबर महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यात होतील अशा प्रकारची ती शक्यता खरं तर मीडियामध्ये व्यक्त केली जात आहे. अर्थातच ही चर्चा होण्यापाठीमागं काही महत्त्वपूर्ण कारणे आहेत. त्या कारणांचा आपण आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर आढावा घेणार आहोत. Maharashtra च्या विधानसभेची मुदत ही जवळजवळ सव्वीस नोव्हेंबरपर्यंत आहे. सव्वीस नोव्हेंबर नंतर Maharashtra मध्ये नवीन विधानसभा अस्तित्वात येणं गरजेचं आहे. म्हणजेच सव्वीस नोव्हेंबर पूर्वी Maharashtra मध्ये विधानसभेची निवडणूक होणं गरजेचं आहे आणि त्याचमुळं नोव्हेंबर महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यात निवडणुका घेऊन चौदा किंवा पंधरा नोव्हेंबरच्या आसपास निवडणुकांचा निकाल घोषित होऊ शकतो अशा प्रकारची चर्चा सध्या मीडियामध्ये होताना दिसते. अर्थातच निवडणुका ऑक्टोबरऐवजी नोव्हेंबरमध्ये का होत आहेत, का होतील, यामागं महत्त्वाचं कारण म्हणजे लोकसभा निवडणुकीत झालेला mahayuti सरकारचा पराभव, अनपेक्षित असा पराभव हा खरं तर लोकसभा निवडणुकीत महायुतीचा झाला. अठ्ठेचाळीस पैकी पंचेचाळीस पेक्षा अधिक जागा जिंकण्याचं टार्गेट लोकसभा निवडणुकीत Maharashtra त महायुतीनं आणि विशेष करून भारतीय जनता पक्षानं ठेवलं होतं. परंतु महाविकास आघाडीला जवळजवळ एकतीस जागांवरती विजय मिळव मिळवता आला आणि महायुतीला केवळ सतरा जागा मिळाल्या. लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीचा विजय झाल्यामुळं महायुतीची चिंता ही विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीनं खरं तर वाढलेली आहे. विधानसभा निवडणुकीला सामोरं जाण्यापूर्वी महायुतीकडं स्वतःचा कोणताही असा अजेंडा नाही किंवा नरेंद्र मोदी यांचा राजकीय करिश्मा, भारतीय जनता पक्षाचं हिंदुत्व, अमित शहा यांची कुशल रणनीती आणि devendra fadnavis यांचे आक्रमक डावपेच यांना एक प्रकारे लोकसभा निवडणुकीत जनतेनं नाकारलेलं आहे. त्यामुळं जर विधानसभा निवडणुकीत भारतीय जनता पक्षाला यश मिळवायचं असेल तर भारतीय जनता पक्षाला नवं काहीतरी करावं लागेल. ते नवं काहीतरी म्हणजे सरकारने नवीन योजना जाहीर केलेल्या आहेत. म्हणजेच लाडकी बहीण योजना असेल, लाडका भाऊ योजना असेल, तीन सिलेंडर गॅस मुक्त स्वरूपात देणं असेल किंवा इतर आणखी लोकप्रिय योजना असतील ज्याचा लाभ जनतेला जास्तीत जास्त प्रमाणात मिळेल अशा योजना खरं तर सरकारने जाहीर केलेल्या आहेत. आणि विशेष करून मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना, ज्या योजनेमार्फत दर महिन्याला महिलांना दीड हजार रुपये दिले जाणार आहेत, ही योजना गेम चेंजर ठरू शकते. आणि या योजनेच्या प्रभावामुळं किंवा त्याचा एक लाभार्थी वर्ग जर आपण तयार करू शकलो तर आपल्याला निवडणुकीत महिलांचं चांगलं मतदान होईल अशी अपेक्षा ही खरं तर राज्य सरकारची म्हणजेच महायुती सरकारची आहे. कारण मध्य प्रदेश विधानसभा निवडणुकीपूर्वी मुख्यमंत्री तत्कालीन मुख्यमंत्री शिवराज सिंग चौहान यांनी चौहान यांनी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना म्हणजेच लाडली बहीण योजना ही मध्य प्रदेशमध्ये लागू केली होती आणि त्याचा चांगला फायदा विधानसभा निवड मध्य प्रदेशच्या विधानसभा निवडणुकीत भाजपला मिळाला आणि भारतीय जनता पक्षाचा सरकार सरकारच्या विरोधात नाराजगी असताना सुद्धा सत्तेवरती आलं. तशाच प्रकारचा राजकीय करिश्मा महाराष्ट्रात होईल अशी अपेक्षा खरं तर महायुतीला आहे आणि विशेष करून भारतीय जनता पक्षाला आणि eknath shinde यांना सुद्धा आहे. सध्या सरकारकडं स्वतःच सांगण्यासारखं काही नाही. गेल्या दोन अडीच वर्षामध्ये सरकार अशा कोणत्याही योजना राबवू शकलं नाही जेणेकरून जनतेचं समर्थन व्यापक प्रमाणात आपल्याकडं वळवू शकेल, जनतेच्या अडीअडचणी दूर करू शकेल. आणि विशेष करून लोकसभा निवडणुकीत ज्या प्रकारे महायुतीचा पराभव झाला आणि विशेष करून महाराष्ट्रात, त्यामुळं सध्या महायुती सरकार आणि विशेष करून भारतीय जनता पक्ष हा बॅकफूटवरती आहे. महाराष्ट्रासारखं आर्थिकदृष्ट्या प्रगतशील राज्य हातून गमावणं किंवा या राज्यातून सत्ता जाणं हे भारतीय जनता पक्षाला परवडणार नाही. केंद्रामध्ये भारतीय जनता पक्षाचं सरकार जरूर आहे, परंतु ते एन डी ए आघाडीचं सरकार आहे. केंद्रामध्ये भारतीय जनता पक्षाला स्वबळावरती बहुमत नाही. जर महाराष्ट्रामध्ये म्हणजेच महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकीत भारतीय जनता पक्षाचा पराभव झाला आणि महायुतीचा सरकार जर सत्तेवरती येऊ शकला नाही तर तो एक जबरदस्त याची किंमत राष्ट्रीय राजकारणात भारतीय जनता पक्षाला चुकवावू लागू लागू शकते. म्हणजेच एक वेगळा संदेश राष्ट्रीय राजकारणात भारतीय जनता पक्षाबद्दल आणि एन डी ए आघाडी सरकारबद्दल जाऊ शकतो. त्यामुळं कोणत्याही परिस्थितीत महाराष्ट्र जिंकायचाच याच इराद्यानं भारतीय जनता पक्षाचे नेते त्याचबरोबर एक मुख्यमंत्री eknath shinde आणि ajit pawar हे प्रयत्नशील आहेत. जर येणाऱ्या निवडणुकीत सत्ता मिळाली नाही तर ती सत्ता कधी मिळेल याबाबतही नेत्यांना शंका आहे. म्हणजे सध्या राष्ट्रीय पातळीवरती आणि राज्यामध्ये महाविकास आघाडीच्या बाजूनं एक मजबूत असा नॅरेटिव्ह तयार होताना दिसतोय. जर आपलं राजकीय अस्तित्व टिकवून ठेवायचं असेल, आपला राजकीय प्रभाव कायम राखायचा असेल तर सत्ता ही अत्यंत महत्त्वाची आहे आणि ही सत्ता मिळवण्यासाठी साम दाम दंडभेद या नीतीचा कसा वापर करायचा हे भारतीय जनता पक्ष या पक्षाला चांगलंच माहीत आहे. आणि त्याच दृष्टीनं भारतीय जनता पक्षाने महाराष्ट्रात सत्ता मिळवण्यासाठी वेगवेगळे प्रयोग केले, परंतु ते प्रयोग भारतीय जनता पक्षाच्याच अंगलट आल्याचं दिसत आहेत. परंतु येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत कोणत्या तरी पद्धतीने जनतेची नाराजगी किंवा रोष कमी करावा लागेल आणि एकंदरीत जनतेचं समर्थन आपल्या बाजूला वळवावे लागेल, यासाठी लोकप्रिय योजनांचा भडीमार किंवा अनाउन्समेंट सरकारद्वारे बजेट बजेट अधिवेशनात करण्यात आल्या. अर्थातच त्या सर्व योजना मुख्यमंत्र्यांच्या नावे जरी जाहीर करण्यात आल्या असल्या तरी सुद्धा त्या योजनांचं श्रेय आपल्या पक्षाला मिळावं यासाठी भारतीय जनता पक्ष, eknath shinde यांची shivsena आणि ajit pawar यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हे व्यापक प्रमाणात प्रयत्न करत आहेत. त्यासाठी ajit pawar यांनी जनसन्मान योजना किंवा सॉरी जनसन्मान यात्रा आयोजित केलेली आहे आणि या यात्रेच्या माध्यमातून महिलांशी संपर्क साधण्याचा प्रयत्न अजित पवारांचा होताना दिसतोय किंवा ajit pawar यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष करताना दिसतोय. मुख्यमंत्र्यांच्या नावे ज्या योजना mahayuti सरकारने जाहीर केलेल्या आहेत त्या योजना लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी भारतीय जनता पक्षाचं केडर किंवा कार्यकर्ते कामाला लागलेले आहेत. eknath shinde यांच्या शिवसेनेचे कार्यकर्ते नेते सुद्धा प्रयत्नशील आहेत. त्याचबरोबर मोठ्या प्रमाणामध्ये जाहिरातबाजी केली जात आहे. म्हणजे एक प्रकारे लोक विधानसभा निवडणुकीपूर्वी या योजना जास्तीत जास्त प्रमाणात लोकांपर्यंत पोहोचवाव्यात, जनतेपर्यंत पोहोचवाव्यात आणि लाभार्थ्यांची संख्या जेवढ्या अधिक प्रमाणात वाढवता येईल या उद्देशाने खरं तर सरकार प्रयत्नशील आहे आणि त्यासाठी सरकारला पुरेसा वेळ मिळणं आवश्यक आहे आणि त्यामुळेच सरकार अधिक वेळ मिळावा म्हणून निवडणूक आयोगाकडे विनंती करू शकतं की लो विधानसभेच्या निवडणुका या ऑक्टोबर महिन्यामध्ये घेण्याऐवजी नोव्हेंबर महिन्यात घेण्यात याव्यात. अर्थातच ऑक्टोबर महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये दिवाळी आहे, त्यामुळं सणासुदींचा खरं तर हा कालावधी आहे आणि सध्या पावसांचे सुद्धा दिवस आहे, त्यामुळं ही निवडणूक लांब लांबावी यासाठी सबळ कारणे सरकारकडून दिली जाऊ शकतात. म्हणजे एक प्रकारे निवडणूक जिंकण्यासाठी सरकार सर्व मार्गांचा अवलंब करताना दिसतंय. यदा कदाचित जर निवडणूक दिवाळीनंतर झाली तर दिवाळीपूर्वी जास्तीत जास्त लाभ कसा महिलांपर्यंत पोहोचवता येईल, लाडकी बहीण योजनेचे लाभार्थी कसे अधिक प्रमाणात वाढवता येतील याच दृष्टीनं खरं तर सरकारचे प्रयत्न राहतील. आणि सध्या जमिनीवरती म्हणजे एक एकंदरीत वास्तविक परिस्थितीत जर पाहायला गेलं तर यासाठी सरकार प्रयत्नशील असताना दिसतंय. आणि विशेष करून eknath shinde यांची shivsena लाडकी बहीण लाडकी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही योजना लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी अग्रभागी असताना किंवा अग्रभागी महायुतीमध्ये दिसते. त्याचबरोबर ajit pawar यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षही दिसतोय. त्याचबरोबर एक भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्तेही सरकारच्या योजना घरोघरी पोहोचवण्यासाठी म्हणजे केंद्र सरकारच्या योजना असोत अथवा राज्य सरकारच्या योजना घरोघरी पोहोचवण्यासाठी काम करताना दिसत आहेत. अर्थातच सरकारबद्दलची नाराजगी या योजनांद्वारे कमी होईल अशी जी सरकारची अपेक्षा आहे ती सध्याच्या परिस्थितीत तरी फोल ठरताना दिसते, कारण महाविकास आघाडीच्या बाजूनं एक व्यापक जनसमर्थन सध्या तरी दिसतंय आणि लोकसभा निवडणुकीत ते दिसून आलेलं आहे. मराठा आरक्षणाचा प्रश्न असो किंवा ओबीसी आरक्षणाचा प्रश्न असो, धनगर आरक्षणाचा प्रश्न असो किंवा शेतकऱ्यांच्या अनेक अडचणी समस्या असोत, शेतकऱ्यांच्या हमीभावाचा प्रश्न असो, बेरोजगारीचा प्रश्न असो, अशा अनेक समस्या आहेत. त्यामुळं या लोकप्रिय योजनांद्वारे खरंच सरकार जे लाडकी बहीण लाडकी भाऊ यांचं मतदान आपल्या बाजूला खरंच वळवू शकेल का, शेतकऱ्यांची नाराजगी सरकार दूर करू शकेल का, हे येणाऱ्या निवडणूक निकालानंतरच पाहायला मिळेल. परंतु सध्या तरी ajit pawar असतील किंवा eknath shinde असतील किंवा devendra fadnavis असतील, म्हणजेच भाजप, एकनाथ शिंदेंची shivsena, अजित पवारांची राष्ट्रवादी या तिन्ही पक्षांना आपल्या राजकीय अस्तित्वासाठी मोठ्या प्रमाणात संघर्ष करावा लागत आहे आणि आपलं राजकीय अस्तित्व टिकावं यासाठी सरकारकडून मोठ्या प्रमाणात पैशांचा वरेमाप वापर किंवा घोषणा करण्यात येत आहेत. अर्थातच यासाठी बजेट अधिवेशनात विशेष अशा निधीची तरतूद करण्यात आलेली आहे. अर्थातच सरकारने ज्या काय पुरवण्या मागण्या मांडून या या योजनांना निधी उपलब्ध करून दिलेला आहे. त्यामुळं महाराष्ट्राच्या तिजोरीवरती खरं तर कर्ज वाढताना दिसतंय, म्हणजे आर्थिक शिस्त ही पूर्णपणे बिघडताना दिसते. परंतु निवडणुकीत जिंकायचेच, मग ते कोणत्याही परिस्थितीत आणि त्यासाठी कोणत्याही मार्गाचा अवलंब करणं हे खरं तर खेळाच्या नियमात एक प्रकारे मान्य केलं जातं. तसंच निवडणूक हे सध्या भारतीय जनता पक्षासाठी, eknath shinde यांच्यासाठी, शिवसेनेसाठी आणि ajit pawar यांच्या राष्ट्रवादीसाठी विधानसभा निवडणूक जिंकणं हे यांच्या पक्षासाठी अत्यंत गरजेचं आहे. त्यामुळंच सरकार वाटेल त्या घोषणा या विधानसभा निवडणुकीची आचारसंहिता हो लागू होण्यापूर्वी जाहीर करेल. त्यामुळंच सरकारच्या योजना लोकांपर्यंत जास्तीत जास्त पोचाव्यात, लो लाभार्थ्यांची संख्या जास्तीत जास्त वाढावी आणि विशेष करून महिला मतदारांची एक वोट बँक तयार व्हावी आणि त्याचा चांगला पाठिंबा आपल्या महायुतीला मिळावा अशी एक जी सरकारची अपेक्षा आहे. यातूनच सरकार निवडणुका लांबणीवर टाक टाकाव्यात किंवा नोव्हे निवडणुका ऑक्टोबरऐवजी नोव्हेंबरमध्ये घ्याव्यात अशी विनंती निवडणूक आयोगाकडे करू शकतं. अर्थातच निवडणूक आयोगाने maharashtra विधानसभेच्या निवडणुकीबाबत आतापर्यंत कोणतीही घोषणा केलेली नाही, परंतु सरकार तशी विनंती करू शकतं आणि एकंदरीत त्या दिशेने सरकारची पावले चालली असल्याचे सुद्धा दिसून दिसून येत आहे. त्यामुळं एकंदरीत सरकार ज्या पद्धतीनं गतिमान वेगवान हालचाली करतंय त्या हालचाली म्हणजेच या योजनांचा लाभार्थी वर्ग जास्त प्रमाणात वाढावा. अर्थातच तो किती वाढेल आणि त्याचाच खरंच त्याची एक वोट बँक तयार होईल का आणि त्याचा किती फायदा मिळेल हे निवडणुकीनंतर कळेल. परंतु सध्या तरी महाराष्ट्रात भारतीय जनता पक्षासाठी आणि महायुतीसाठी सुचिन्ह किंवा चांगलं वातावरण सध्या तरी नाही, कारण शेतकरी, तरुण वर्ग मोठ्या प्रमाणात सरकारवरती नाराज आहे आणि विशेष करून केंद्र सरकारवरती नाराज आहे. केंद्र सरकार अजूनही म्हणजेच सत्तेवरून सत्तेवर येऊन जवळजवळ दीड महिन्यांचा कालावधी होत आलेला आहे, परंतु तरीसुद्धा सरकारला जनतेची नाराजगी किंवा बेरोजगारीची समस्या दूर करण्यासाठी कोणतेही महत्त्वाची पावले उचलताना या सरकारला आपल्याला यश आल्याचं दिसत नाही. त्यामुळे एकंदरीत सरकारच्या विरोधातली मोठी नाराजगी विधानसभा निवडणुकीत महायुतीला खरं तर जड जाऊ शकते. धन्यवाद. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका.